नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एम एच कांदा या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे सोलापूर, पिंपळगाव बसवंत, छत्रपती संभाजीनगर आणि येवला या बाजार समित्यांचे आजचे कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत. आज दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे एकोणीस हजार आठशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर आहेत शंभर रुपये, जास्तीचे दर आहेत सोळाशे रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी इतका दर आहे सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक आलेली आहे एकतीस हजार चारशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर आहेत चारशे रुपये, जास्तीचे दर आहेत सतराशे तीस रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी इतका दर आहे एक हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे दोन हजार नऊशे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर आहेत तीनशे रुपये, जास्तीचे दर आहेत एक हजार रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी इतका दर आहे सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे येवला. आवक आलेली आहे सहा हजार क्विंटलची. कमीत कमी दर आहेत दोनशे रुपये, जास्तीचे दर आहेत तेराशे चाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी इतका दर आहे नऊशे रुपये. तर हे होते आजचे कांदा बाजार भाव. कांदा बाजार भाव पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.